नमस्कार, news nama बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करणाऱ्या शुभांगीताई विक्रम बाप्पा काळे यांची शिवछत्रपती शिक्षण संस्थेच्या संचालकपदी निवड झालेली आहे. यापूर्वी आपण बघतोय की किसान शिक्षण प्रसारक मंडळाद्वारे आणि प्राचार्य म्हणूनही शुभांगीताईंनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. आपल्यासोबत आमदार विक्रम काळे आहेत, त्यांची प्रतिक्रिया सर्वप्रथम जाणून घेऊया. सर, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात असो असतो असं म्हणतात. शुभांगीताई सदैव तुमच्या पाठीशी उभ्या असतात तुमच्या सगळ्या उपक्रमामध्ये. आता ताईंची निवड झाली आहे, जो मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये नामांकित अशा शिवछत्रपती शिक्षण संस्थेच्या संचालकपदी आपली प्रथम प्रतिक्रिया काय?
नाही, निश्चितपणानं शिवछत्रपती शिक्षण संस्था आणि राजर्षी शाहू महाविद्यालय यांनी आपल्या कर्तृत्वातून सबंध राज्यामध्ये नव्हे तर देशभरामध्ये एक नवीन शिक्षण पॅटर्न प्रस्थापित केलेला आहे आणि त्या शिक्षण पॅटर्ननुसार आज देशभरातून विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी लातूरात येतात. अशा या राजर्षी शाहू महाविद्यालय आणि शिवछत्रपती शिक्षण संस्थेची परवालाच सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणूक संपन्न झाली. खरं म्हणजे ही निवडणूक बिनविरोध व्हायला पाहिजे होती, कारण शिक्षण क्षेत्रामध्ये आपण सगळे विचारी लोक काम करतो आणि शिक्षण आपल्याला एक विचार देतं, त्यामुळं सद्विवेक बुद्धीने त्या ठिकाणी काम झालं पाहिजे. या अनुषंगानं नेहमीच अशा शिक्षण क्षेत्रातल्या निवडणुका ह्या बिनविरोध व्हाव्या हा माझा एक शिक्षणातला कार्यकर्ता म्हणून माझा मानस असतो. परंतु ठीक आहे, आता लोकशाहीमध्ये निवडणुका होत असतात आणि त्या झाल्यात आणि निर्विवादपणे बहुमताने ही निवडणूक संपन्न झाली आणि त्याचे अध्यक्ष माजी खासदार डॉक्टर गोपाळराव पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल बहुमताने निवडून आलं. त्यामध्ये माझी अर्धांगिनी, माझी धर्मपत्नी शुभांगी विक्रम काळे ह्या पण संचालक पदावरती निवडून आलेल्या आहेत. यापूर्वी त्या सदस्य होत्या. माझे सासरे पण डॉक्टर शिवाजीराव सूर्यवंशी हे पण त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून काम करतायत आणि त्यामुळं ही संधी साहजिकच तिला या तिची कन्या म्हणून मिळालेली आहे. आणि निश्चितपणानं आत्तापर्यंत संस्थेचे सभासद होते, परंतु आता जे काही कार्यकारी मंडळ आहे पंधरा जणांचं, त्यासाठीही निवडणूक झाली आणि त्याच्यामध्ये तिला संचालक म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि निश्चितपणाने दुर्गा मातेचा आशीर्वाद आहे. आज आम्ही स्त्रियाला पन्नास टक्के आरक्षण देण्याचं काम जरी घटनेने केलेलं असेल तरी लोकशाहीमध्ये त्या अनुषंगानं आम्ही स्त्रीला खांद्याबरोबर आमच्या पुरुषाच्या बहुमान सन्मान दिला पाहिजे एकीकडे म्हणत असतो, परंतु खऱ्या अर्थानं तो देण्याचं काम आमच्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी मी केलेलं आहे आणि मी करत आहे. त्यामुळं तिला आचरण करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. त्यामुळं ती किसान शिक्षण प्रसारक मंडळ जे स्वर्गीय शिक्षक आमदार वसंतरावजी काळे साहेबांनी स्थापन केलेली गेल्या पन्नास वर्षापूर्वीची जी शिक्षण संस्था आहे ती आज लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. आणि छत्रपती संभाजीनगर येथील गोदावरी पब्लिक स्कूल आज ज्या ठिकाणी जवळपास साडेतीन हजार विद्यार्थी शिक्षण घेतात अशा ठिकाणी ती प्राचार्य म्हणून काम करते. आणि ते संस्थाचालक म्हणून नाही तर एक कर्मचारी या नात्याने सर्वाला सोबत घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी होतं आहे आणि त्याचं नेतृत्व करण्याची संधी तिला संस्थेने दिलेली आहे. आणि म्हणून आज ही निवड निश्चितपणानं सार्थ ठरेल आणि ती तिच्या कामातून नक्कीच शेवटी सर्वसामान्यांची कामं झाली पाहिजे, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण त्या महाविद्यालयातून मिळालं पाहिजे ही भूमिका काम करताना नेहमीच माझी आणि तिची आणि आमच्या सर्वांची असेल. आणि ही संधी आमच्या सर्व जे काही सभासद मतदार आहेत त्यांनी दिलेली आहे त्याबद्दलसुद्धा आणि त्याचे अध्यक्ष सन्माननीय माजी खासदार गोपाळरावजी पाटील साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांचासुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करेल. आणि माजी खासदार डॉक्टर गोपाळरावजी पाटील, डॉक्टर शिवाजीरावजी सूर्यवंशी असतील आणि बाकी सर्व संचालक मंडळ ही सुद्धा जी बिन त्या ठिकाणी बहुमताने निवडून आलं त्यांचंही या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी हार्दिक अभिनंदन करील आणि त्यांच्या कामकाजासाठी हार्दिक शुभेच्छा मी या निमित्तानं नक्कीच देईल. आज आमचे स्नेही प्राचार्य डी एन केंद्रे सर हे मुद्दामून ते आमच्या कुटुंबातील एक सहकारी आहेत. नेहमीच आमच्या आनंदामध्ये दुःखामध्ये त्यांचा नेहमीच सहवास असतो आणि मग ही बातमी त्यांना कालच कळाली, अजून त्या ठिकाणी रीतसरपणाने पुढची प्रक्रिया पार पाडायची, परंतु त्यांना कळाल्या कळायला आज मी छत्रपती संभाजीनगरहून येतोय ही बातमी समजल्यावर ते माझ्या निवासस्थानी आले आणि त्यांनी आमचा सपत्नीक सत्कार या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे शिक्षण क्षेत्रात काम करत असताना अशी जाणीव प्रत्येक गोष्टीची ठेवणं आणि त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होणं हे सुद्धा गुण कमी व्यक्तीकडे असतात, ते प्राचार्य डी एन केंद्रे सरांकडे आहेत. याचा मला शिक्षक आमदार म्हणून आनंद आणि अभिमान आहे. मी त्यांचाही मनापासून काळे परिवाराच्या वतीनं आभार या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो.
होय ताई, काय सांगाल तुमचा शिक्षण क्षेत्रातला अनुभव आणि आता नामांकित अशा भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये नामांकित ही शिक्षण संस्था आहे, विशेषतः राजर्षी शाहू महाविद्यालय.
संधी मिळाली.
पूर्वी लेटर घ्यावं लागायचं आमदार म्हणून विक्रम काळे साहेबांचं, आता तुमचंही पत्र चालेल विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनसाठी. होय, काय सांगाल?
अ, विशेष सांगायची गोष्ट म्हणजे मी राजर्षी शाहू कॉलेजचीच विद्यार्थिनी आहे आणि त्या ठिकाणीच मी एक नि आत्ता निवडून आले आणि हा माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि माझ्या कुटुंबासाठी पण ती खूप आनंदाची गोष्ट आहे. माझ्या वडिलांमुळे त्यां ते अगोदर डायरेक्टर होते आणि त्यामुळे मला हे पुढचं पद मिळालेलं आहे. शाहू कॉलेजचा मी लहानपणापासून शाहू कॉलेज बघत होते. गोडाऊन होतं तिथं, आता एवढी सुंदर इमारत झालेली आहे आणि या सर्वांचं श्रेय डॉक्टर गोपाळराव पाटील, अनिरुद्ध जाधव सर आणि सर्व इतर कार्यकारिणी यांना जातं आणि आमच्या नि निवडून येण्यामध्ये पण त्यांना सर्वांना श्रेय जातं आणि त्यांचे मी आभार मानते. आणि पुढील शाहू कॉलेजच्या वेगवेगळ्या म्हणजे प्रगतीसाठी आम्ही सर्व कार्यकारिणी मेहनत घेऊ आणि आणखीन पुढे पाऊल टाकू.
Thank you ताई. केंद्रे सर, काय सांगाल? आत्ताच आपण सत्कार केलेला आहे, सपत्नीक सत्कार केला आहे, तुमचा स्नेह राहिलेला आहे आमदार विक्रम काळे साहेबांशी आणि ताईंची निवड झाली. राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलाच्या वतीनं आपण आता काय शुभेच्छा दिल्या आणि कशा पद्धतीनं सत्कार करून पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या?
आदरणीय विक्रम बाप्पा काळे साहेब या मराठवाड्याचं चालतं बोलतं स्रोत आहे. खरं म्हणजे मीच आमच्या जावायला आता मुलाला घेऊन येऊ म्हणत असताना मी म्हणलं वा त्यांनी त्यांना वेळ मिळणार नाही, पुढे जायचं असतंय, आपण पटकन जाऊन सत्कार करू. कारण कामामध्ये ते एवढं व्यस्त असतात की आत्ता औरंगाबादला म्हणलं की दुसऱ्या चार तासात बीड, बीड झालं की लातूर, लातूर झालं की धाराशिव, अशा पद्धतीचा कामाचा उरक आहे. त्याच्यामुळं पहिला सत्कार बाप्पांना न विचारता आम्ही काल फेसबुकवर सुद्धा पोस्ट टाकून दिली आणि ताईमुळं त्यांना प्राचार्यपदाचा प्रदीर्घ अनुभव आहे. शाहू कॉलेजच्या मुलींना न्याय मिळण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होईल. ज्या अडचणी त्या तिथल्या प्राचार्याला, पुरुष प्राचार्याला सांगू शकत नाहीत, त्या अडचणी त्या ताईला सांगतील आणि त्याच्या माध्यमातून अगोदरच शाहू कॉलेजचा नावलौकिक मा म्हणजे लातूरचं जे शिक्ष शैक्षणिक पॅटर्न आहे शाहू कॉलेजमुळं झालेलं आहे, त्याच्यामध्ये भर टाकण्याचं काम ताईच्या माध्यमातून होईल आणि निश्चितपणानं तिथल्या मुलींना न्याय मिळेल एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. आमच्या राजमाता जिजामाता शैक्षणिक संकुलाच्या वतीनं दोघांचाही हार्दिक सत्कार. सत्कार मोठा ठेवायचा आहे, पण आत्ता पहिला सत्कार पहिला मान घ्यावा म्हणून दोघांचाही सत्कार केला. दोघांनाही दीर्घ आयुष्य मिळावं आणि बाप्पांना मंत्री म्हणून बघण्याची आम्हाला संधी मिळावी एवढे इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
दोन शुभेच्छा दिल्या आहेत सर तुम्ही.
हा प्रश्न नाही.
एकूणच काय तर येणाऱ्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी करण्यासाठी शुभांगीताई विक्रम बाप्पा काळे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, Latur.